हातकणंगले तालुक्यात शासनाच्या विविध विभागात काम करणाऱ्या प्रशिक्षण योजनेत कार्यरत प्रशिक्षणार्थींनी मुदतवाढ आणि रोजगाराच्या मागणीसाठी माननीय आमदार अशोकराव माने बापू यांच्याकडे निवेदन सादर केलं आहे. सध्या प्रशिक्षणार्थी 6 महिन्याच्या कालावधीत विविध आस्थापनांवर प्रशिक्षण घेत आहेत. त्यांनी आपल्या निवेदनात हा कार्यकाळ वाढवण्याची मागणी केली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधीपूर्वी दिलेल्या आश्वासनानुसार प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर या प्रशिक्षणार्थींना प्राधान्याने रोजगार किंवा शासकीय सेवेत समाविष्ट करण्यात यावं अशी विनंती करण्यात येते आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंतर्गत युवक युवतींना कौशल्याधारित प्रशिक्षण दिलं जात असून त्यानंतर रोजगाराची हमी देण्याचं आश्वासन शासनानं दिलं होतं. परंतु सध्याच्या परिस्थितीत प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना कायमस्वरूपी रोजगाराची निश्चिती नसल्यानं प्रशिक्षणार्थी चिंतेत आहेत. प्रशिक्षणार्थींनी माननीय आमदार अशोकराव माने यांच्याकडे निवेदन देत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अधिक प्रभावी करून प्रशिक्षणार्थींना शाश्वत रोजगार उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. तसेच यावेळी प्रशिक्षण देऊन बेरोजगार असलेल्या युवकांना अनुभव व मानधन दिलं, पण आता त्यांना मुदतवाढ देऊन काम करण्याची संधी द्यावी, नाहीतर ते परत बेरोजगार होतील अशी खंत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी संकेत उर्फ शरद खोत यांनी आमदार माने यांच्याकडे मांडली. यावेळी सुमित भगत, अनिरुद्ध पाटील, साकेब देसाई, राहुल धुळे, सिद्धार्थ कुरणे, अजिंक्य कांबळे, संध्याराणी कोळी, ऐश्वर्य भारते, शशिकला कांबळे, अंजली घोगले, करिश्मा नेतले, अमृता मगदुम, श्रीजित पाटील, निर्जत पाटील, तानाजी डोमणे, सागर चव्हाण, महेश चव्हाण आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी अतिग्रेहून विनोद शिंगे.